हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पाहिलेच असाल सकाळचं किती छान असं वातावरण झालेलं आहे. तर आता स्वयंपाकाला मला लवकरच लागावं लागतं. तर आज आपण करणार आहे मटकीची भाजी. तर त्यासाठी मटकी छान अशी मी मोड आणण्यासाठी ठेवली होती आणि एका दिवसात एका रात्रीचंच त्याला छान असे मोड आलेले आहेत. तर आता ही मटकी आपण स्वच्छ अशी निवडून शिजून घेणार आहे. आमच्या इथे जर कोणतं कडधान्य शिजवायचं म्हटलं की त्यासाठी बिसलरीच्या पाण्याचाच वापर करावा लागतो, जे की आम्ही पाणी पितो. बोरचं जे पाणी आहे त्याने कोणतंही कडधान्य शिजत नाही अथवा आपली हरभऱ्याची डाळ असते पोळ्यांसाठी तीसुद्धा शिजत नाही. तर या इथे मी मटकी कुकरला लावून दिलेली आहे. तोपर्यंत लगेच दुसऱ्या दिवसाची भाजीची तयारी म्हणजेच हुलगासुद्धा मी भिजत घातला होता. आता तोसुद्धा मी त्याच कापड्यामध्ये बांधून ठेवणार आहे, जेणेकरून दुसऱ्या दिवशी त्याला छान असे मोड येतील. एकीकडे आपली मटकी शिजत आहे तोपर्यंत चहासुद्धा ठेवला आणि जे आदल्या दिवशीचं मटण राहिलं होतं ते बाहेर नेऊन गरम करायला ठेवलं. चपात्यांचं पीठ वगैरे मळून झालं होतं. तर आता सुकी मी आधी मटकीची भाजी करून घेते. कसं होतं की मी भाज्या या गॅसवरच फोडणी देते आणि त्यानंतर जी बाहेर शेगडी आहे त्याच्यावर नेऊन ठेवते, कारण जर सगळंच बाहेर करायचं म्हटलं तर जमत नाही. बाहेर ने आण ने आणसारखं करावं लागतं. तर यासाठी आता मी जी पातळ भाजी करायची आहे त्यासाठीचं सुद्धा वाटण काढून घेतलं. आणि आमच्या इथे कडधान्य करण्यासाठी कडधान्याची जी भाजी आहे ती घट्ट होण्यासाठी जे कडधान्य आपण शिजून घेतलं आहे ते सुद्धा वाटणामध्ये बारीक केलं जातं. तर वाटण वाटेपर्यंत या इथे आपल्या सुक्या मटकीसाठीचा कांदा स्वच्छ चांगला तळला गेला होता. त्यामध्ये सगळे मसाले घालून घेतले आणि मटकीची भाजीसुद्धा परतण्यासाठी टाकली, कारण की मला आज तीन डबे द्यायचे होते. साईचा डबा वेगळा आणि बाकीचे सुद्धा दोन डबे द्यायचे आहेत.
सुकी भाजी करून झाली की लगेच पातळ भाजीसुद्धा करून घेतली. एकदा भाज्या झाल्या की मग चपात्या भाकरीला आपण मोकळं होतो. तसेच चपात्या करता करता सगळ्यांचा नाश्तासुद्धा होतो, कारण की रानात जायचं म्हटलं की सकाळी सगळे चहा चपाती खातातच. आणि साईलासुद्धा शाळेत जाताना काहीतरी खाऊनच पाठवावं लागतं, कारण की त्याला दररोज औषधं चालू आहेत. तर आता आपल्या अशा पद्धतीने दोन्ही भाज्या तयार झालेल्या आहेत. आता मटकीची भाजी मी शेगडीवर नेऊन ठेवते आणि लगेच चपात्याला सुरुवात करते. मिस्टरसुद्धा सकाळी लवकरच कंपनीत जातात, त्यामुळे ते सुद्धा चहा चपातीचा नाश्ता करतात. आणि आता त्यांनासुद्धा डबा हा कंपल्सरी कंपनीत केलेला आहे. तर आता साईचा आणि मिस्टरांचा दोघांचा डबा मी या इथे भरत आहे. आणि तिसरा डबा म्हणजेच रानात नेण्यासाठी तो सुद्धा मी पुढे आता ज्यावेळेस रानात जायचं आहे त्यावेळेस मी भरणारच आहे. तर या इथे सगळ्यांचं सगळं काही खुर्चीवर नेऊन ठेवलं, म्हणजे बाहेर जाताना जे ते आपले आपले जे वस्तू आहेत त्या उचलून नेतील. तर आता धुणंसुद्धा लवकर धुवून झालं होतं, भांडीच घासायची बाकी होती, तरीसुद्धा मागे कपडे एवढे अजून धुण्यासाठी होते. तर आता सगळं काम आवरून घेतलं आणि ज्यावेळेस साई शाळेतून आला त्यावेळेस त्याला शाळेमध्ये हा पी टीचा युनिफॉर्म भेटला होता, तसेच सॉक्ससुद्धा भेटले आणि अजून स्कूलचे दोन युनिफॉर्म भेटायचे बाकी होते. आपण याचे पैसे सगळे ज्यावेळेस आपण ॲडमिशन घेतलं त्यावेळेसच याचे पैसे आपण पे केलेले आहेत. तर एकदम माझ्याकडून शेंगा फोडून होत नाहीत, मग ज्या प्रत्येक वेळेस असं थोडं थोडं मी शेंगा फोडतच असते. आणि अगदी कडकडीत असं ऊन पडलेलं होतं आणि अचानक भरपूर अशी पावसाने सुरुवात केली. अचानक आलेला हा पाऊस आहे, इतकं कडक ऊन पडलं होतं आणि अचानक अशी पावसाने सुरुवात केली. आमच्या इथे कसं शेत असल्यामुळे सगळी अशी जी माती आहे ती एकदम चिकट होते. तुम्ही या इथे पाहू शकता पूर्ण शेतांमध्ये पाणी झालं आहे, म्हणजे पूर्ण शेतसुद्धा पाण्यानेच भरलेले आहेत. त्यातले जे काही वाफे सरे म्हणतात सरी म्हणतात ते सगळे पाण्याने भिजलेले आहेत.
तर असं शेतामध्ये पाणी भरलेलं दिसलं की आमच्या इथे म्हणतात की पाऊस जास्त झाला. तर हे सगळं याच्यावर अवलंबून आहे. तरी देखील पावसाने ही सुरुवात केलेलीच आहे. आणि जे आमच्या मा पाठीमागे जे घर आहे त्यांच्या तर पूर्णपणे पायरीला पाणी लागलं होतं. तर इतक्या प्रमाणात पावसाचं वातावरण होतं. आणि पावसाचं वातावरण म्हटलं की घरात काहीतरी किडे वगैरे निघतातच. तर हे काय आहे मला माहीत नाही, पण ते मेलेलं मला घरामध्ये दिसलं तर ते उचलून मी बाहेर टाकून दिलं. तसंच पनीरसुद्धा केलं होतं. तर हा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशीचाच त्याच्यामध्ये घेतलेला आहे. तर पनीर करून ठेवलं, दूध जास्त होतं त्याच्यामुळे. आणि घरातली सगळी कामं आवरून मलासुद्धा रानात जायचं होतं. भुईमुग काढायला बाया होत्या, तसंच घरचेसुद्धा सगळेजण गेले होते. आणि भुईमुग काढायचं काम सोपंसुद्धा आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण सुद्धा जाऊ. जाण्याआधी जे कोठ्यातले गुरं आहेत त्यांना ही मका कापून टाकली. त्यांना जर अखंड मका टाकली तर ते नक्कीच नीट खात नाहीत, मग अशीच त्यांना कापून ही मका टाकावी लागते. शेतामध्ये जाताना घरच्यांचा डबासुद्धा न्यायचा होता, मग तो डबासुद्धा मी पॅक केला आणि मग त्यानंतर शेतात जायला निघाले. घरातली कामं आवरता आवरता नक्कीच मला बारा वाजले होते, बारा सव्वा बारा, कारण की व्हिडिओ वगैरे एडिट करायचा आणि त्यानंतर जायचं. तर जाताना पूर्णतः रस्ता असा आहे, म्हणजेच एकदम सामसूम रस्ता. आणि पाऊस झाला त्याच्यामुळे इतकी म्हणजे चिखल आहे तिथे की पायसुद्धा आपले शेतामध्ये गेल्यावर गाडले जातात. तर आदल्या दिवशी भरपूर असा पाऊस झाल्यामुळे भुईमुगा भुईमुगाच्या ज्या शेंगा आहेत त्या ओल्याच होत्या, पण काढणंसुद्धा तितकंच गरजेचं होतं, कारण की आता पावसाने तर सुरुवात केलेलीच आहे. मग त्या भुईमुगाच्या शेंगा आपल्याला चांगल्या वाळवाव्यासुद्धा लागतात, त्यासाठी पावसातच त्या भुईमुगाच्या शेंगा काढून घेतल्या. आणि रानामध्ये जे जांभळाचं झाड आहे त्यालासुद्धा काही काही जांभळं पिकलेली होती. आणि जांभळं काढायची म्हणजे वर चढून आल्हादच ती काढावी लागतात. जर जांभळं वरून जर खाली फेकली तर अर्थातच ती फुटतात आणि खाण्यालायक राहत नाही, त्याच्यामुळे वर चढून ती आल्हादच काढावी लागतात.
तर भुईमुगाच्या शेंगा काढायचं काम जरी सोपं असलं तरी ते बरंचसं किचकट आहे, कारण की त्याच्या एकूण एक शेंगा ह्या काढाव्या लागतात आणि त्यानंतर शेंगा जर बारीक असतील आणि दाट असतील तर त्या काढायलासुद्धा भरपूर असा वेळ लागतो. तर मी सुद्धा साई घरी येईपर्यंत म्हणजे साई अडीच वाजेपर्यंत घरी येतो, तर त्या तोपर्यंत एक दीड तासात माझ्याकडून अर्ध ते पाऊण घमेल्या शेंगा ह्या तोडून झाल्या होत्या. असं पावसाचं वातावरण झालं की रानात रानातलं वातावरणसुद्धा छान वाटतं, म्हणजे जास्त ऊन पण नसतं आणि काही नाही, तर मस्त काम करायलासुद्धा असं छानसं वाटतं. तर या इथे तुम्ही पाहू शकता जांभळ किती गच्च भरलेले आहे. हे जेव्हा जांभळ्या पिकतील आणि त्यावेळेस त्या जर नाही काढल्या झाडावरून तर खाली सगळ्या जांभळांचा सडाच होईल. तर पूर्ण जांभळ ही अशी भरलेली आहे. तर शेतामध्ये भुईमुग काढण्यासाठी सासू सासरे आणि ज्या या ज्या बाकीच्या लेडीज आहेत त्यासुद्धा कामासाठी घेतल्या होत्या. तर अशी ही जांभळं पिकलेली खायलासुद्धा अतिशय छान लागत होती. आमचे पाय मात्र चिखलाने भरलेले होते. आता तुम्हाला घरी जातानाचा रस्ता दाखवते. पाऊस नव्हता, पण आदल्या दिवशी जो पाऊस झाला होता त्यामध्ये एवढे पाय खाली काढले गेले होते, कारण की ती माती अशी पोकळ असते रानातली माती आणि त्याच्यामध्ये जास्त करून पाय गाडले जातात. ही विहीर आहे आणि त्या विहिरीवर चिमण्यांनी सुंदर असे घरटे केलेले आहेत आणि विहिरीच्या कडेने जी झाडं आहेत त्याच्यावर सुद्धा सुंदर असा चिमण्यांचा चिवचिवाट आहे. घरी येताना आमची इथे एक भट्टी आहे. आपण कोळशाची भ विटांची भट्टी तर पाहिलीच असेल, तशीच ही कोळशाची भट्टी आहे. इथंही लोक लांबून येतात आणि जी पडीक जे आपले झाडी वगैरे असतात ती विकत घेतात आणि तिथे कोळसा तयार करतात. तर या इथे दोन भट्ट्या तुम्हाला दिसतील आणि तो कोळसा ते नंतर न विक्री करत असतात. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.